इचलकरंजी शटललेस फॅब्रिक्स मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या वतीनं यार्न एक्स्पो इचलकरंजीचं आयोजन करण्यात आलंय. 11 आणि 12 सप्टेंबर रोजी स्टेशन रोडवरील पंचरत्न सांस्कृतिक भवनमध्ये होणाऱ्या या प्रदर्शनामध्ये भारतातील नामवंत फायबर आणि यार्न उद्योजक उपस्थित राहणार असल्याची माहिती इस्फामाचे अध्यक्ष अनिल गोयल यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजी शटललेस फॅब्रिक्स मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या वतीनं आयोजित यार्न एक्स्पोबाबत माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. पंचरत्न सांस्कृतिक भवनमध्ये 2 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनाचं उद्घाटन 11 सप्टेंबर रोजी लेझिंग फायबर्स इंडिया कंपनीचे senior commercial director Avinash Mane, Grasim इंडस्ट्रीजचे CMO Manmohan Singh, Trident यार्नचे CEO अभय शुक्ला यांच्या उपस्थितीत होणार आहे. या प्रदर्शनात Lenzing Fibres India, Grasim Industries, Trident, Sutlej, Milan, Dodiya, Damodar, Jayashree, RG Fabrics यांच्यासह देशातील नामवंत 40हून अधिक यार्न उत्पादक कंपन्या सहभागी होणार आहेत. याचबरोबर cross link TMC fibres, credit विमा खरेदीदार, दिवाळखोरीविरुद्ध उपाययोजना, सौर नवीकरणीय ऊर्जा, स्ट्रेच वोवन फॅब्रिक निर्मिती या विषयांवर चर्चासत्र होणार आहे. या प्रदर्शनाचा इचलकरंजी परिसरातील उद्योजकांनी लाभ घेण्याचं आवाहन गोयल यांनी केलंय. यावेळी उपाध्यक्ष धवल देसाई, गोरखनाथ सावंत, ब्रिजेश मंत्री, बसंतकुमार मंत्री, वासू झवर उपस्थित होते.